कल्पना देऊनही त्यांनी कुठलीही दखल घेतली नाही, त्याच्यामुळे हे आंदोलन घेतलंय. परंतु मी एक विनंती करतो की आज हे आंदोलनाचं यश म्हणजे आता थोड्याच वेळात प्रोजेक्ट डायरेक्टर हे पवन घुगरेंना लेखी निवेदन देणार आहेत. पत्र त्यांचं तयार होतं येत आहे पत्र. जरी पत्र त्यांनी लेखी दिले तरी पवन घुगरे यांचं म्हणणं आहे की जोपर्यंत काम पूर्ण पदावर होत नाही, चालू होत नाही, तोपर्यंत इथं टोल वसुली केली जाणार नाही. म्हणून या एस टी पी एलच्या लोकांना व प्रोजेक्ट डायरेक्टर यांना विनंती करतो की त्यांनी टोल घेऊ नये आणि ती जी सिस्टीम आहे ते बंद करून त्याचं चावी सुद्धा आज आम्ही आमच्या ताब्यात घेत आहोत. म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार करून इथं पी आय साहेब आहेत, नांगरे साहेब, मी त्यांना विनंती करतो की आपली जबाबदारी आहे की इथं प्रशासनाचं आज कोणीही नाही इथं, तर तुम्ही पण एक शासकीय जबाबदार अधिकारी आहात, त्यामुळं तुम्हालाही विनंती आहे की प्रशासनाला सांगून की बाबा ह्या सगळ्या गोष्टीचे हा तात्काळ प्रश्न निकाली काढावा, याच्यासाठी तुम्ही त्यांना विनंती करावी व याच्या पुढे टोल वसुली किंवा करू दिली जाणार नाही. यानंतर ना मी.
काय मागण्या होत्या तुमच्या?
आमच्या प्रमुख मागण्या हे आहेत की गेली चौदा वर्ष झालं या रोडचं काम चालू झालेलं आहे. अद्याप हे काम पूर्णत्वपणे नेलेस नेण्यात आलेलं नाही. दुसरी गोष्ट, आतापर्यंत पन्नास लोक या रोडवरती, पन्नास लोकांचा जीव गेलेला आहे या रोडवरती. त्यात लहान लेकरं आहेत, महिला मंडळी आहेत आणि पावसाळ्यात दोन महिने घराने पाणी साचलेलं आहे, त्यांचं बऱ्याच प्रमाणे नुकसान झालेलं आहे. त्या त्यामुळे सर्व ग्रामस्थांनी मिळून, मी मिळून, सर्वांनी येऊन ते टोल बंद केला. जोपर्यंत काम होत नाही तोपर्यंत टोल बंद राहील. ज्या दिवशी काम पूर्ण होईल त्या दिवशी टोल चालू राहील.
पत्र देण्यात आलेलं आहे तुम्हाला, काय पत्रामध्ये मजकूर तुम्ही?
पत पत्रामध्ये हे दिलेलं आहे, आपण जे काय आंदोलन केलेलं आहे त्याचं तात्काळ आम्ही दखल घेऊन काम लवकरात लवकर करण्यात येईल असं पत्र आलेलं आहे. आणि मी जे काय बोललेलं आहे, सर्वांनी मिळून बोललेलं आहे की जोपर्यंत काम होणार नाही, त्यात प्रशांत नवगिरे साहेब आहेत, कानडे साहेब आहेत, बाळकृष्ण घोडके साहेब आहेत, शिंदे वकील आहेत, सर्वांनी साथ दिलेली आहे. आणि त्या त्यांच्या म्हणण्यानुसार टोल नाका घेण्यात येणार नाही याची मी हमी देतो. आणि टोल जर चालू झाला तर जे सी बीनं उकडून फेकायची हमी मी दे देतो. एवढं बोलून.